हाय हॅलो नमस्कार, मी पूनम, तुमच्या सगळ्यांचं पूनम अंकुश यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. कशा आहात सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर कधी व्हिडिओ टाकते कधी नाही टाकते, त्याच्यामुळं सॉरी बरं का.
येते ती बी स्वभाव येते.
खूप खूप कामाचा व्याप वाढलेला आहे.
ती बी येते की.
म्हणजे की मी फेसबुकच्या माध्यमातून गावरान लसूण विकत आहे, काळा मसाला, लाल मसाला, मिरची पावडर हे सेल करत आहे.
ठेका इकडे. हो हो हो. अरे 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 अरे. ते त्या हे करा.
आणि तुम्हाला जरी काळा, लाल आणि मिरची पावडर पाहिजे ना असेल तर
पडलं ते बॉक्स.
कसं पाडलं माझ्या अंगावर.
तुम्ही मला ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. तर सकाळपासून आमची खूप धावपळ झाली, अगदी उठल्यापासून. तर आमचा आज काळा मसाला रेडी होत आहे आणि लाल मसाला करायची तयारी आहे. कांदा मसाला भाजून झालेला आहे, म्हणजे कांदा मसाला कुटायला द्यायचा आहे. तर इकडं बघा आमचे कारभारी निवडत आहेत मिरची, आजी सासू निवडत आहे. बघा सकाळपासून आमच्या मालकांनी, आजीनी, मी सगळ्यांनी अशी मिरची निवडलेली आहे. बघा इकडं ऐ <laughs> म्हणा की आमच्याकडे मसाला एक नंबर भेटतो, अस्सल झणझणीत मसाला, एकदम टेस्टी मसाला भेटतो.
असं अशी कंबर दुखते झणझणीत मिरच्या नीट करून आता असं वाटतं थोडं लोळावं जाऊन.
होय का? आणि इकडे बघा मिरच्या आहेत, या कशा मिरच्या आहेत, एकच नंबर आहेत का नाही मिरच्या. आणि इकडे आमच्या आजी, आजी आणि तिकडं पाठीमागं सगळं भाजून ठेवलेलं आहे.
हे ते मिरच्या कुठे ठेवल्या? ते अर्ध्याला
ही टाकी आणलेली आहे बाहेर मंडळी, कारण चूल आता पाऊस पडतो त्याच्यामुळं ओलं आहे सरपण, चुलीवरच नेहमी भाजत असते, पण आज सिलेंडर ते बाहेर आणले. इकडं बघा, म्हणजे जिकडं तिकडं तुम्हाला दिसेल तर मिरच्याचे देठच दिसतील तुम्हाला, जिकडं तिकडं मिरच्याच दिसतील. कारण आमचं कामच ते चाललंय. इकडं आहे बेडगी मिरची आणि तिकडं सगळं भाजून ठेवलेलं आहे. तर आता कांदा लसूण मसाला करायचा, काळा मसाला कुटत आहे शेजारच्या ताई.
आबा आबाकडे विचार कोणता कोणता मसाला म्हणून आबा आपल्याकडे.
इकडे बघू शकता, इकडं कांदा लसूण बनवायचा आहे मसाला, ते त्याचं भाजून ठेवलेलं आहे. आणि हे आहेत आमच्या आबा, तुम्हाला तर माहिती सगळ्यांना. तर आबांची उद्या विकायला जायची तयारी झालेली आहे. तर बघा इकडं मस्तपैकी मुगीला मोड आलेले आहेत, इकडं हरभरे आहेत गावरान, अजून छोले आहेत, छोले पण बघू शकता, ही वाटाणा आहे. तर सगळं आमच्या कडधान्य भेटतं आता गावात, सगळ्यांना माहिती आहे. तर इकडं मटकी आहे मंडळी. आणि हे आमच्या आबा, आबा आपल्याकडे कोणकोणते मसाले मिळतात सांगा जरा.
दोन्ही दोन्ही नंबर काळा आहे, ता तांबडा आहे,
अजून कांदा,
साधा मसाला आहे, मिरची पावडर आहे.
मिरची पावडर आहे. आमच्या आबांचा वय तो आवाज थोडासा बारीक येतोय. तर चला, आबालाही दिवसात व्हिडिओ गेलाय आज माझा यूट्यूबला, कारण मला वेळच मिळत नाही.
हा.
फेसबुकच्या माध्यमातून खूप छान सपोर्ट मिळतोय मला. आणि तुम्ही जर फेसबुकला असाल तर माझं Poonam Devkar नावाने I D आहे आणि तिथं खूप माझे व्हिडिओ बघायला भेटतील तुम्हाला. तर आपल्याकडं लवकर पटापटा ऑर्डर करा, मसाले मिळतील. काळा मसाला मिळतो, लाल मसाला मिळतो, कांदा लसूण मसाला पण मिळतो, मिरची पावडर मिळतो. आणि जेवढं आपल्याला होईल तेवढं करायचा प्रयत्न करतोय सोशल मीडियाच्या माध्यमातून, लोकांपर्यंत पोचण्याचा प्रयत्न करतोय. आणि जे माझे जुने सबस्क्रायबर आहेत तर त्यांना माहिती पूनमताई काय काय उद्योग करते ते. तर चला आमची चिवताई काय म्हणते दाखवते तुम्हाला. चिवताईची खूप दिवसातनं भेट होते तुमच्या सगळ्यांशी. चिवताई काय म्हणते आपल्या मावशी मामांना काकांना काय म्हणतीस?
काय नाही.
बोल की. चिवताईचं चाललंय मेहंदीची डिझाईन बनवायचं.
बोल की बाळा.
काय?
नवीन जे सबस्क्रायबर असतील त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर घरगुती मसाले पाहिजे नसते, हां मसाले पाहिजे,
तर ना माझ्या मम्मीला व्याप पण होता आणि अं, कामाचा पण होता आणि ना तिला राग आलता युट्यूबचा, या या वाला युट्यूबचा, कारण त्याच्यावर रीच आणि तिला व्ह्यूज मनासारखे भेटत नव्हते आणि त्यामुळं
कामाचं खूप ताण आहे का म्हणून म्हणून मी थोडंसं कंटाळा केला, कारण खूप वेळ लागतो एडिटिंग त्याला करायला. पण जाऊ द्या, मी कुठेतरी फेसबुकच्या माध्यमातून चांगलं मला प्लॅटफॉर्म भेटलं आणि खूप ऑर्डर येतात. तिकडच्या ताई दादा एवढे सपोर्ट करतात, पण जुन्या माणसाला विसरून चालणार नाही. त्याच्यामुळे आता परत पुन्हा एकदा यूट्यूबला व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे. तर चला पटापटा ऑर्डर करा.
मंडळी, माझा पण युट्यूब चॅनल आहे.
तर चिवतायचं पण आहे, आता कोण सक्सेस होईल सांगता येत नाही, पण चला आपण यूट्यूबवरून पैसे कमवण्यासाठी आलोच नव्हतं कधी. आपण यूट्यूबला आलो होतो आपले मसाले वगैरे सेल करण्यासाठी. तर चला पटापटा ऑर्डर करा, विश्वास ठेवा, दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. बाय बाय सगळ्यांना.